Ahilyanagar Shiv Sena शहर प्रमुखपदी संभाजी कदम यांची नियुक्ती, एकनाथ शिंदेंच्या आदेशाने निर्णय. अहिल्यानगर शहर शिवसेनेच्या शहर प्रमुखपदी संभाजी अशोकराव कदम यांची नियुक्ती करण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार ही नियुक्ती करण्यात आली असून जिल्हा प्रमुख अनिल शिंदे यांच्या हस्ते कदम यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. या नियुक्तीमुळे अहिल्यानगर शहरातील शिवसेनेच्या संघटनात्मक बांधणीला अधिक बळ मिळणार असल्याचे बोलले जात आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्ववादी विचारांचा आणि दिवंगत नेते आनंद दिघे यांच्या शिकवणीचा सक्रिय प्रचार आणि प्रसार करण्याची जबाबदारी संभाजी कदम यांच्यावर सोपवण्यात आली आहे. तसेच शिवसेना पक्षवाढीसाठी सर्व घटकांना सोबत घेऊन संघटन मजबूत करण्याचे काम संभाजी कदम प्रभावीपणे करतील असा विश्वास पक्ष नेतृत्वाने व्यक्त केला. या नियुक्तीनंतर शिवसैनिकांमध्ये उत्साहाचे वातावरण असून संभाजी कदम यांचे विविध स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे. Bureau report, A T V news, Nagar, Ahilyanagar.